निवांत बसलाय आज, काय काम नाही.
काय आता आली ती विहिरीवर, ती गेली ती आता ती घेते ती फलं काय.
भाऊ पैसा नाही गेलाय वाटतं गाडीवर.
होय गेला की आणतो म्हणलाय आज.
किती
एक लाख रुपये आणतो म्हणलाय.
तुम्हाला वाटतं का देतील ते?
दिल की दे, होय म्हणलंय मग.
होय देतील की.
नाही खरं देतो म्हणलंय.
अहो पण तुम्हाला जरा कळू द्या का पैसा आजचा उद्या भेटतोय, दुसऱ्या कोणच न पासनं करावा. पण हिरीत विसा दिला ना रोजची कटकट तिथं आली. रोज आपण मोटर चालू करायला गेलं का नाही आम्ही पाणी चालू करणार म्हणणार.
अगं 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 भाव आहे किती केलं तरी.
भाव आहे म्हणूनच सांगते तुम्हाला, वैरी बराबर भाव लय पक्का सक्का भाव पक्का वैरी असतो. घरातच एकत्रित घर बांधून चुकलाय, इथल्या इथं रोज त्यांचीच तोंड बघायची आले ते रोज त्यांचीच कटकट. सुखानं जगू बी देत नाही ते, ते खाऊ बी देत नाही ती.
मग काय करू, मग काय करू, तुझं म्हणणं काय?
बघा तुम्हाला कसं वाटतं तसं. मी तर नको इसा देऊ नये भावाला तुम्ही, त्यात पैसा बी घेऊ नका त्यांचा आणि त्यांना इसा बी देऊ नका. पैसा आजचा उद्या दुसऱ्याचं घ्या उसनं पासनं, आजचं उद्या फेडू. पण पैशाची किंमत त्या विहिरीत पुन्हा लय किंमत आहे त्या विहिरीची. वाटत असेल तुम्हाला आता आता स्वस्त भेटलं म्हणून. उन्हाळ्यात हीच शिर तुम्ही पाडा पाडा बरं किती जाते तर बघा बरं एवढ्याला पैसे. पैशात किंमत करणार का तुम्ही? लय मोठं भांडवल आहे ते आपलं. उगाचच काय तर काय मी सांगते ते ऐका.
मग माग भावाला लाख रुपये तुझ्या.
आता दिले तर की भावानं पन्नास हजार,
तेवढ्याच होत नाही काय? एक लाख रुपये माग हं.
अजून लाख बरं. मग त्यानं कुठनं द्यावं होतं होतं तेवढं दिलं त्याच्यापासून, ते काय एवढा जागीरदार आहे मी.
उसनं घेईन कोणाकोणाला
आता उसनं कोण त्याला तर द्यायचं? हे तर बघा की दुसरी कोण द्यायची गावात, ये जा ना घ्या दोन तीन रुपये ना.
ये जण पैसे घेते तुझे.
मग
इकडे तर पुराय नाही पुन्हा.
दे दोन तीन महिन्याच्या बोलीवर.
काय करायचं आहे मग?
बघा तुम्हाला कंच परवडतंय बघा, मला तर मला जी वाटतंय तुम्हाला सांगितलं बघा. आणि त्यात काही चुकीचंच नाही, मी म्हणते ती बराबरच आहे. कारण पुण्याच्याला त्यांची रोज कटकट, मोटर चालू करायला गेलं तर नाही आम्हीच करणार चालू, आमचं झालंय भिजवाय. ते तुम्ही आता काय थोडं बघताय का, ते पुन्हा अजून थोडं बघायला लागेल. बघा तुम्हाला कंच परवडतंय, विचार करा ह्या गोष्टीवर तुम्ही, पुन्हा निर्णय घ्या. आता दिल्यात त्यासने पैसे तिथं सगळं आपल्यापासलं दिलं ते, त्यामुळं त्यांचा रुपये बी घेऊ नका आणि त्यांच्या मिंद्यातच राहू नका. कुणाच्या वंजळीनं पाणी प्यायची काही गरज नाही आपल्याला.
तुम्हाला वाटत असेल भाऊ माझा देतोय पैसे, भाऊ माझा अमुक करतोय, भाऊ माझा तमुक करतोय, काय सुद्धा भाव करत नाही. आता लाख रुपये म्हणलाय भाव, आता तुम्हाला दाखवायला घेऊन येईल पन्नास चाळीस हजार रुपये. ते बी शर्टातलंच ठेवलेलं.
दुधाचं आणतो म्हणलाय काढून ग.
हम्म.
हम्म. होय तुझं सगळं खरं आहे, बरं आता काय पैसा स्वांग करा येत नाही पण मा लय अवघड आहे जे सोपं नाही एवढं घर चालवायचं, पैसा स्वांग करा येत नाही.
घर नाही चालवायचं इथे, इथं घर चालवायचा विषय नाही.
मग मग झालं का करायचं एवढं जमीन आहे आपल्याला बघा गेली तर पाच सहा एकरची बिसणार आहे आपलं.
हं? पण तुम्ही तुम्ही बघा आज नाही का नाही पुढं उद्या हाय हीच वड तुम्हाला भाऊज तुमच्या अन्नात. मोटर चालू करायला तुम्ही हिरीव जावा, नाही तिथं तुमची भाऊज याल ना, मी लिहून देते तुम्हाला चॅलेंज.
तिचे
म्हणून मी म्हणते ईशाची परीक्षा बघायची नाही आपण, आपण आधी सावध होयाचं. तुम्हाला माझं बोलणं खटाकतं, मी बोलते तुम्हाला दिसतंय या.
अगं बरं ते ती तिच्यासाठी पुन्हा भावभावकीचा सगळा खेळ होतोय.
तू शांत बसन, तू विषय काढ नको म्हणताय. कशाचा खेळ आहे? ह्यांनी तमाशा केलेला भाऊ भाऊकी चालतंय या. ही तमाशा करते ते चालतंय, आणि आपण आपला स्वार्थ थोडा साधला म्हणून काय होतंय? आ आजपर्यंत ह्यांनी स्वार्थ साधला,
पाहुणे रावळे पुन्हा म्हणणार बघा कसा अंग काढून घेतला
काढून घेतलं म्हणजे आम्ही काही थोरलं नाही, बारा काय त्यांचा ठेका उचलला नाही, त्यांचंच बघायचं.
असं होतं म्हणणार पुन्हा.
बघितलं की दिलं आजपत्र घर बांधून दिली त्यासनी, सगळं दिलं करून,
ते पे म्हणणार पुन्हा हेर पाडूस तर गोड बोलला
काय नाही कुठं नाही पाडले अजून सांगा तुम्ही एका भाषेत, पैसे अजून दिले नाही तर काय दोन तीन रोज हिरीवर बसलं म्हणजे काय हिर पाडू दिली काय?
म्हणणार माझ्या रानात बाहेर नेली नेली नेली.
देऊ आपण नांगरून देऊ ही पुन्हा उन्हाळ्यात. आता तर पाजार लागले तर रानाच नाही, आता काय करते ती? समजा चारीतनं पाणी वाहतं या.
लय अवघड आहे, काय करायचं
काय करायचं आणि काय नाही ही पुन्हा विचार करा, तुम्हाला आधी सांगते त्याचा विचार करा. ते बाळा तुमची बघा की नाही फजिता करणार, आपण गावात तमाशा करणार.
तिच्यासाठी लेकरा बाळांचं अवघड होतंय. ती आता काय करायचं तिच्यासाठी पुन्हा त्याच्या पोराचं ही परत त्याचं अवघड होणार,
हं. तुम्हीच बघा की भविष्य सगळ्यांच्या पोरांचं. तुम्ही मग तर घेतलंय गावातल्या पोरांचं की द्या नीटनेटकं करू सरळ करू.
लय अवघड आहे.
तुम्हाला दया येते सगळ्यांची, तशी तुमच्यासारखी सगळ्यांना येते असं नसतंय व. मस्त सगळ्यावर माया दाखवून सगळ्यावर प्रेम दाखवून दमलो, काय उपयोग झाला नाही त्याचा. करायचं तेच त्यांच्या मनाचं खरं करते ती. काय झालंय मोबाईलला?
बघतो मोबाईल मोबाईल हाय असा लागणार.
मग त्याला कवर काढतंय का? ते वरचं पुसा जरा ह्याला इथं घाण लागलं. कवर बदलायचं, कवर लही झालाय.
माझं डोकं चालना काय करावं काय नाही.
काय
असू दे गोळ्या बिळ्या राहतंय आपलं दिला हिस्सा म्हणजे.
काय राहतंय गोळ्या मिळायला राहतंय म्हणजे काय खाया काय बाजार आणून देते घरात ते? बघू बरं बाजार आणून देते का तुमचं भाऊ? तुम्ही विचार कायम करता दुसऱ्याचा, तुमचा विचार कोण करत नाही. ती ती बी त्यांचा स्वार्थ आहे म्हणजे तुमच्या जवळ आले ती, असं नाही तर येणार तुमच्या जवळ. स्वार्थ आहे त्यांचा, आयुष्याची भाकरी आहे त्याच्यावर. करू दे की त्यांची त्यांना कष्ट, त्याशिवाय कळत नाही त्यांनाच बी. कष्ट केल्याशिवाय काय कळत नाही. तर असं थोडं त्यांना बी नाट लागलं पाहिजे, त्याशिवाय त्यांना कळणार नाही कसं असतंय मोहरचं भविष्य बघायला काय काय करायला लागतंय हे कळतंय पुन्हा त्यांना दमानं. अजून काय कळलं नाही त्यांना, कुशीत गाजरं खेळते त्यांच्या अजून. त्यामुळं आज लाग नाही कंच्या गोष्टीची. भाऊचं तर लगे घाष्टा खाऊनच येते अंगावर पळत आणि धावतच. म्या केलं माझं रानन माझं अमुकन माझं तमुकन. हे ना काय बापाच्या तकडून घेऊन घेऊन आलती का कुणांटाव. हिचं ऐकून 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 टकुरं किऱ्याक व्हायची वेळ झाली. रोज उठते तिचं एकच पोती परान, माझं रानातनं नेली भानं, माझं रान हे झालं, तिचं रान हे झालं झालं. एवढ्याशिवाय हिला येतच काय? नुसता कालवान गाव बोबाटा करण्याशिवाय दुसरं काय आलंच नाही तिला. तेच पुन्हा नको म्हणते, तेच तेच दिवस पुन्हा मागचं मोहरं. हिनं आपल्या घरात राहायची आपली पंचायती केली ती मागन ती. आणि आता काय करत, आता म्हणेल माझा नवरा आलता बांधायला.
ए लगा आणखी लगा काय बेत बेत करूया की, बेत बेत करूया लगा आणखी काय तर, आणखी काय तर बेत बेत करू लागा.
सोमवार आहे.
हा?
होय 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 करताय.
नाव तर काढलं तरी काय म्हणते तो. <laughs>
सोमवार आहे आज. बघा तुम्हाला कंच परवडतंय काय नाही. मी चांगल्या हिताचं सांगते,
बर बर विचार करू तुझ्यावर.
विचार करू नको, कराच विचार. मग त्या उचलला नाही तुम्ही त्यांच्या लेकरा बाळाचा शेवटपर्यंत चालू लावायला. ती तुमच्या लेकरांची कधी काळजी तर करते ती का? हा, तुम्ही सगळं सरळीत लावायचं बघताय.
बरं आता विचार करू म्हणलं, शांत बसू.